अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र असा सण मानला जातो या वर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिलला साजरी केली जाणार आहे या दिवशी केलेले धार्मिक कार्य आणि दानचे फळ कधीही कमी होत नाही म्हणूनच या दिवसाला अक्षय अक्षयफलाचा दिवस असेही म्हणले जाते या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही विशिष्ट पूजा आणि दिवा लावण्याचे नियम पाळल्यास घरात नक्कीच सौख्य समाधान आणि आर्थिक समृद्धीची आपल्याला प्राप्ती होईल वैशाख शुक्ल पक्ष देशातील तृतीय तिथीला साजरी केली जाणारी अक्षय तृतीया हे देवी लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू भगवंत यांना समर्पित आहे या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करण्याची परंपरा असली तरी त्यापेक्षा अधिक आहे पूजा विधी आणि दान धर्माचे असे मानले जाते की या दिवशी जे कोणी भक्तिभावाने देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि गरीब व गरजू लोकांना अन्न व वस्त्राचे दान करतात त्यांच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तुळशी पुढे दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मी यांचे हे स्थान असल्याने इथे दिवा लावल्याने दोन्हीचे एकत्रित आशीर्वाद आपल्याला मिळतात तसेच घराच्या मुख्य दरवाज्याजवळ संध्याकाळी तुपाचा हा दिवा लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेकडे दिवा लावल्यास धनसंपत्तीचे देवता कुबेर महाराज प्रसन्न होतात आणि आपली आर्थिक प्रगती होते याशिवाय घराच्या छतावर किंवा मंदिरावर दिवा लावणे देखील शुभ फळ देते या दिवशी केलेले दान अक्षय फलदायी मानले जाते विशेषतः गरजूंना दूध दही तांदूळ गुळ खीर साखर पांढरे कपडे शंख इत्यादी वस्तूदान केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते तसेच या दिवशी केलेले दानामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि मानसिक शांती लाभते फक्त धनलाभच नव्हे तर दानामुळे पुण्यसंचयी वाढतो जो पुढील जीवनातही लाभदायक ठरतो हिंदू पंचांगानुसार यावर्षी अक्षय तृतीया एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटापासून सुरू होऊन तीस एप्रिलला दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत असणार आहे मात्र उदय तिथी प्रमाणे तीस एप्रिलला अक्षय तृतीय साजरी केली जाईल त्यामुळे या दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध मनाने पूजा करणे अत्यंत शुभ ठरेल अशा प्रकारे अक्षय तृतीया हा केवळ खरेदीचा दिवस नसून पुण्य संचयी आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचा लाभ घेण्याचा एक विलक्षण क्षण असतो यंदा या दिवशी तुपाचा दिवा लावून आणि गोरगरिबांना मदत करून आपण आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा आणि जर व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका